नमस्कार मैत्रिणीनो आजी नाते या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज मी तुम्हाला श्रावण महिन्यात तुळशीच्या रोपाला पाणी दिल्याने कोणते फळ प्राप्त होते ते या व्हिडिओत सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घाल त्या व्हिडिओला सुरुवात करूया श्रावण महिन्यात तुळशीच्या रोपाला पाणी दिल्याने काय फळ मिळते ते भगवान शिवकडून जाणून घ्या श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते श्रावण महिन्यात तुळशी मातेचीही पूजा केली जाते हिंदू धर्मात तुळशीच्या रूपाला अत्यंत पवित्र मानले जाते भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत तुळशीला भगवान श्रीहरी विष्णूची पत्नी देखील म्हटले जाते म्हणूनच जो तुळशीची पूजा करतो तो कधीही गरीब राहत नाही जो कोणी तुळशी मातेला दररोज जलार्पण करतो त्याला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही असा मनुष्य गंभीर पाप करूनही नरकात जात नाही आज आपण एका कथेच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात तुळशीला पाणी दिल्याने काय फायदा होतो जर एकदा माता पार्वतीजी भगवान शिवजीकडे आल्या आणि देवाचे देवता महादेवजींना म्हणाल्या हे भगवान तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी आहात समुद्रमंथनाच्या वेळी तुम्ही लोकांचे रक्षण केले तुम्ही ते विष पिले होते तुम्ही देवाचे देव आहात पण तरीही तुम्ही या तुळशीच्या रूपाची पूजा का करता रोज पाणी अर्पण का करता मला या वनस्पतीला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे माता पार्वतीचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथ म्हणाले हे देवी पार्वती तुळशी हे साक्षात देवी लक्ष्मीचं रूप आहे आणि लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि देवी लक्ष्मीची रोज पूजा करण्याचे लाखो फायदे आहेत ज्यांची मा मानवाला माहिती नाही आणि फक्त तुळशीच्या रूपाला नित्यनेमाने पाणी अर्पण केल्याने अनेक लाभ मिळतात करोडो पापाचा नाश होतो हे देवी पार्वती तुळशीला खूप महत्त्व आहे पण श्रावण महिन्यात विशेष महत्व आहे तुळशीला जन जल अर्पण करण्याचे महत्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय प्राचीन कथा सांगतो या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका ही कथा ऐकल्याने सर्व पापाचा नाश होतो आता माता पार्वती म्हणते हे भगवान मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे कृपया मला ती कथा सांगा मी ती लक्षपूर्वक ऐकेन त्यानंतर भगवान भोलेनाथ माता पार्वतीला तुळशीचे पाणी देण्याचे महात्म्याची कथा सांगतात शिवजी म्हणतात ही देवी पार्वती पूर्वी देवपुरीत गोपाळ नावाचा ब्राह्मण राहत होता तो जन्माने ब्राह्मण होता पण त्याच्या कर्माने भ्रष्ट झालेला कपटे मनाचा माणूस होता तो कंबल आणि चामडे वगैरे विकून पैसे कमवत असे आणि सगळ्यांशी खूप खोटे बोलायचा त्या ब्राह्मणाचे मन नेहमी वाईट गोष्टी करण्यात गुंतलेले असते तो प्रत्येकाच्या ठिकाणी चोरी करायचा त्याला विषय व्यवसाय आणि जुगार खेळायची खूप वाईट सवय होती त्याने आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही ते केवळ नावापुरतेच ब्राह्मण होते त्याने कधीही पूजा अर्चा केली नाही ते नेहमी इतराचे धन मिळवण्यासाठी लक्ष देत असत गोपाळने दिवसात जे काही पैसे कमवले ते रात्री वैश्यसोबत घालून खर्च करायचे अशा प्रकारे तो अत्यंत पापी ब्राह्मण आपल्या जीवन जगला फक्त पापी गोष्टी करण्यात खर्च केला तो इतका कपटी ब्राह्मण होता की त्याने भगवान विष्णूचे नावही कधी उच्चारले नाही आणि कधीही कोणत्याही देवाची आणि देवीची पूजाही केली नाही त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे पाप करून अनेक वर्ष निघून जातात मग एके दिवशी तो ब्राह्मण एक घोंगडी विकत घेतो आणि विकायला अरुणाचल शहरात पोहोचतो आता त्या शहराजवळून नर्मदा नदी वाहत होती ती नदी अतिशय पवित्र होती म्हणून त्या नदीत स्नान करण्यासाठी तिथे अनेक लोक येत असत जेव्हा तो गोपाळ ब्राह्मण तेथे पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की आजही अनेक ब्राह्मण तिथे आले आहेत परंतु त्याच नदीच्या काठावर असलेल्या एका आश्रमात गोपाळने पाहिले की त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण पुराणांचा अभ्यास करत आहेत भगवान विष्णूची वाचन आणि स्तुती करण्यात मग्न होते आता तो ढोंगी ब्राह्मण गोपाळ देखील त्यांच्यासोबत ढोंग करून तेथे राहतो आणि जेव्हा तो त्या विद्वान ब्राह्मणाकडे राहतो तेव्हा त्याला भगवान श्रीहरिविष्णूचे नाव ऐकण्याची संधी मिळते कारण त्या ब्राह्मणाला विक्री करायची होती म्हणून तो काही दिवस तिथेच राहतो आता जेव्हा तो तिथे ते ते थांबला तेव्हा त्याला दिसले की तिथे आलेल्या लोकांनी गायची पूजा केली आणि त्या ब्राह्मणांना खाऊ घातले तेव्हा त्या ते पापी ब्राह्मणानेसुद्धा त्या सर्वासोबत बसून भोजन केले आणि भगवंताचा प्रसादही घेतला भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते ते पाहून ढोंगी गोपाळ ब्राह्मणही जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकू लागले तो श्रद्धेने गेला नाही तो काय करतोय त्याची त्याच्या मनात कल्पना नव्हती रोज सकाळी उठून भांड्यात पाणी घेऊन ते तुळशीच्या रोपाकडे रोपावर टाकायचे त्याला हे काम करून जवळपास एक महिना उठून गेला होता आता गोपाळ ब्राह्मणाने जे काही काम केले होते ते श्रावण महिन्यात केले होते त्याला काही माहीत नव्हते आता भगवान भोलेनाथ म्हणतात देवी पार्वती एके दिवशी तो ब्राह्मण आश्रमात झोपलेला असताना एक साप त्या ठिकाणी आला आणि तो साप ब्राह्मण झोपेत असताना त्या सापाने त्याला दंश केला आणि तो पापी ब्राह्मण झोपेतच मरण पावला सकाळी जेव्हा इतर ब्राह्मणाने त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी त्याच्या तोंडात तुळशीचं पान आणि तुळशीची पाणी ठेवले परंतु तो शुद्धीवर आला नाही तेव्हा सर्व ब्राह्मणांना समजले की त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे ब्राह्मणाच्या त्याचा आत्मा त्याला घेऊन जाण्यासाठी यमाने दोन दूध पाठवले आणि त्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्याला यम लोकात घेऊन जाऊ लागले यमाचे दूत ब्राह्मणाला वाटेत घेऊन जात असताना तो पापी ब्राह्मण शोक करू लागला आणि यमाच्या दूतांना म्हणाला हे यमदूतांनो तुम्ही मला कुठे नेत आहात माझा मृत्यू कशामुळे झाला मी कोणते पाप केले आहे तेव्हा यमाने यमाचे दूत म्हणाले हे पापी दुष्टब्राह्मणा तू जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक पाप केले आहेस तुमच्या पापामुळे जेव्हा काळ्या सापाने तुला दंश केला तेव्हा तू झोपेत होतास आणि तुम्ही ला आता आम्ही तुम्हाला यमलोकात नेत आहोत तेथे ते तुम्ही यमराज तुझ्या पापाचा हिशोब करतील आणि निश्चित ते तुला तुम्हाला नक्कीच नरकात टाकतील त्या यम यमदूताचे म्हणणे ऐकून ब्राह्मण मोठा आणि शोक करू लागला आणि त्या यमदूताकडे क्षमा मागू लागला पण यमाच्या दूतांना काही किंचितही दया त्याची आली नाही कारण ते मृत्यूदेवांच्या आज्ञेचे पालन करत होते आणि त्यांनी त्याला यमलोकात नेले जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजापर्यंत पोहोचले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा कर्माचा लेखाजोखा मांडला आणि यमराजांना म्हणाला महाराज या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केले आहे त्याने कधीही पुण्यकर्म काम केले नाही हे मोठे पाप आहे तेव्हा यमराज म्हणाले की त्याला ताबडतोब माझ्या नजरेतून दूर करा आणि नरकात टाका यमराजाच्या आज्ञेनुसार यमदूताने त्या पापी ब्राह्मणाला ताब्यात घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली आणि ते त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात घेऊन गेले त्या न भयंकर नरकात उकळत्या तेलाची मोठी भांडी होती ज्याच्या खाली एक भयंकर आगपेटीत होती यमराजाच्या आज्ञेनुसार यमराजाच्या दूताने त्या ब्राह्मणाला उकळलेल्या तेलाच्या भांड्यात ठेवले आता देव म्हणतात हे देवी पार्वती पण ब्राह्मण उकळलेल्या तेलाच्या भांड्यात पडताच ते तेल लगेच थंड झाले ही विचित्र घटना पाहून यमदूताला खूप आश्चर्य वाटले की हे आधी कधीच असे घडले नव्हते आज या ब्राह्मणाला या गरम तेलाच्या भांड्यात टाकल्यावर ते थंड कसे झाले त्या तेलाच्या भांड्यात त्याने काहीतरी पापी टाकले होते ते सर्व त्या उकळत्या ते तेलात पडले आणि रडायला लागले पण तो ब्राह्मण त्या तेलात पडताच ते तेल अचानक शांत झाले थंड झाले ही आश्चर्यकारक घटना पाहताच यमदूत वेगाने धावत सुटला आणि थेट यमराजाकडे गेला तेव्हा दूताला इतका घाबरलेला पाहून यमराजांनी विचारले हे दूत काय झाले आहे तू इतक्या वेगाने का धावत आहेस तेव्हा तो दूत म्हणतो यमराज ज्या ब्राह्मणाला तुम्ही कुंभीपाक नरकात ठेवण्यास सांगितले होते आम्ही तेच केले आणि त्याला कुंभीपाक नरकात टाकताच नरकाची आग विजली आणि ते तेलही पूर्णपणे थंड झाले आता यमराजजी म्हणतात ही फार विचित्र घटना आहे यापूर्वी कधीही घडली नव्हती आता यमराजही मनात विचार करत होते आणि म्हणूनच तेवढ्यात नारदजी त्या ते ठिकाणी येतात देवर्षी नारदांना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि नमस्कार करून त्यांचे स्वागत करतात जेव्हा यमराज नारदजींना म्हणतात हे देवर्षी नारद तुम्ही योग्य वेळी आला आहात आज आपण एक अत्यंत पापी ब्राह्मणाला कोंबीपाक नरकात टा पाठवले आहे पण तो पडताच नरकाची आग थंड झाली आणि ते उकळते तेलही थंड झाले यमराजजीचे म्हणणे ऐकून देवर्षी नारदजी यमराजांना म्हणू लागले हे यमराज ज्या ब्राह्मणाला तुम्ही नरकात टाकले आहे तो नरकात टाकण्यास योग्य नाही कारण या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे पुण्यकर्म करणाऱ्या लोकाबरोबर राहणाऱ्याला त्याच्या पुण्याचे फळ मिळते आणि हा ब्राह्मण भगवान विष्णूच्या भक्तांसोबत महिनाभर राहिला आहे हा ब्राह्मण आश्रमात राहून रोज तुळशीला जल अर्पण करत होता त्यामुळे तो अत्यंत सद्गुणी व्यक्ती बनला आहे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत आणि हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्यास पात्र झाला आहे या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमवले आहे जे मनुष्याला अनेक जन्मात मिळत नाही म्हणूनच तुम्ही त्याला नरकात पाठवू नका या ब्राह्मणाला त्याच्या पापाची शिक्षा म्हणून त्याला फक्त नरक दाखवा अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतात आणि त्याला यमलोकात परत घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो आता भोग भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती ज्याप्रमाणे मला कैलास पर्वत आवडतो त्याचप्रमाणे जो माणूस रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो मला सर्वात प्रिय आहे आणि तो कधीही नरकात जात नाही ज्या घरामध्ये तुळशीचे रोप सदैव हिरवेगार असते तेथे सुख शांती आणि समृद्धी नांदते हे देवी भगवान विष्णूच्या पूजेत आणि त्यांना अर्पण केलेल्या भोजनात तुळशीचे पाने अवश्य ठेवा कारण भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाहीत म्हणूनच प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे तसेच सुख शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही तर ती एक देवी आहे ती त्रिलोकाची अधिपती भगवान विष्णूची पत्नी आहे तुळशीचा विवाह देखील करावा याने माणसाच्या सर्व दुःखाचा अंत होऊन त्याचे सांसारिक जीवन सुखमय होते तुळशीच्या रोपाजवळ कधीही अपशब्द उच्चारू नये चुकूनही तुळशीजवळ बोट चप्पल झाडू ठेवू नये अशा कृतींना शास्त्रात पाप मानले गेले आहे त्यामुळे तुळशीचे रोप असलेल्या ठिकाणी थुंकू नये चुकू नये आणि तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडेही ठेवू नये तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर दिवा तिथून काढावा कारण तुळशीच्या रोपाखाली विजलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी तसेच तुळशीच्या रोपामध्ये गणेशाची मूर्ती ठेवू नये तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळू नयेत अन्यथा कपड्यांचे घाण पाणी तुळशीच्या रोपावर पडू शकते तुळशीची पाणी सुकून खाली पडली तर ती कचऱ्यात टाकू नये ती पाणी तुळशीच्या मातीत ठेवावीत दर रविवारी तुळशीला पाणी अर्पण करावे इतर दिवशी सकाळी तुळशीला पाणी टाकावे आणि संध्याकाळी दिवा लावावा अनेकदा स्त्रिया आपले केस मोकळे ठेवून आंघोळ केल्यावर तुळशीला पाणी देतात असे करणे देखील पाप मानले जाते महिलांनी नेहमी केस बांधून कपाळवर सिंदूर लावून तुळशीला जल अर्पण करावे यामुळे स्त्रीला तुळशी मातीचा आशीर्वाद मिळतो घरामध्ये तुळशीचे रोप लावताना घाण माती वापरू नये स्मशानभूमी किंवा अस्वच्छ ठिकाणची माती तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये यामुळे तुळशीचे रोप अस्वस्थ होते आणि सुकायला लागते तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा स्नानगृहाजवळ अस्वच्छ ठिकाणी लावू नये अन्यथा तुळशीच्या रोपामध्ये घाण पाणी पडू शकते जे प्रत्येक मनुष्यासाठी अत्यंत अशुभ मानले जाते घरामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार राहील याची काळजी घ्यावी घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुख समृद्धी संपते वाळलेल्या तुळशीत माता लक्ष्मी वास करत नाही शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या वेळी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये स्पर्शही करू नये तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो आता भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती तुळशीवर खोटे पाणी कधीही टाकू नये कारण त्यामुळे तुळशी माता खोपते आणि रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्ती करतो तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने व्यक्तीचे सर्व पापे नष्ट होतात तुळशीची रोपं नेहमी घरासमोर लावावी पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्याने प्रत्येकाला शुभ संकेत मिळतात तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते अशा वनस्पती नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आवडली असली तर कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार